साबुदाणा khichadi ही उपवासाला सगळेच जण खातात, लहानापासून मोठे सगळ्यांनाच साबुदाणा khichadi ही खूपच आवडते. मात्र दोघं टाईम जर आपण तीच khichadi जर केली तर ती खाऊशी वाटत नाही. तर एकादशीच्या निमित्ताने मी तुमच्यापर्यंत वरईची khichadi म्हणजे भगरची khichadi कशी बनवायची आणि तीही एकदम सोप्या पद्धतीने, तर तिची रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारी आमटी कशी बनवायची उपवासाची ती देखील रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी एका व्यक्तीसाठी फराळ किती बनवायचा आणि किती क्वांटिटीमध्ये बनवायचा त्याची रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर इथे मी घेतलेली आहे थोडीशी भगर, एक वाटी दही, एक वाटी शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर एक बटाटा चिरलेला आहे साल काढून आणि काही 5 ते 7 हिरव्या मिरच्या अशा मी घेतलेल्या आहेत. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि एक वाटी दही टाकून घेत आहे.
आणि हे सगळं
सगळं जिन्नस मी इथे व्यवस्थित असं वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात जे काढलेलं आहे पण ते. आता आपण भगरकडे वळूयात. तर भगरसाठी मी जे काही इथे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, भगर आणि हिरवी मिरची आणि बटाटा घेतलेला आहे. तर त्यामध्ये तुम्ही बटाटा हा स्किप देखील करू शकता. सगळ्यांनाच बटाटा आवडतो असं नसतं, ज्याला आवडत असेल तो आवर्जून घालू शकतो. तर त्यामध्ये आपण जी हिरवी मिरची घातलेली आहे ती देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1 टीस्पून तेल घेतलेलं आहे, कढईमध्ये टाकलेलं होतं ते व्यवस्थित तापून झाल्यावर त्यामध्ये मिरच्या देखील व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो बटाटा होता धुतलेला साल काढून तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि तो परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण इथे 1.5 ग्लास पाणी घालणार आहोत, कारण मला भगर ही पातळ आवडते. तुम्हाला जर का भरभरीत भगर हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी हे अर्धा ग्लास कमी घालायचे, जेणेकरून तुमची भगर ही व्यवस्थित अशी भरभरीत होईल. तर इथे मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट जे होतं आपल्याकडे ते देखील टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित आपण टाकून झाल्यानंतर एक उकड काढून घ्यायची आहे आणि जी काही भगर होती आपल्याकडे ती व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यावरती मग आपण ती भगर यामध्ये घालायची आहे. भगर टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता आपण कढी बनवणार आहोत. तर ही भगर आपण एका साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजेच दुसऱ्या गॅसवरती ठेवणार आहोत. दुसरा गॅस देखील बारीकच ठेवायचा आहे आणि मगच भगर शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण कढी बनवणार आहोत. तर जे काही वाटण वाटलेलं होतं आपण, तर त्यामध्ये आपण आता जी कढी बनवणार आहोत त्यामध्ये एक्स्ट्रा काहीच घालायचं नाही आहे. काही काही लोकं कढीपत्ता, जिरं हे घालत असतात, पण उपवासाला ते चालत नाही, म्हणून मी ते काहीही घालणार नाही यामध्ये. तेलामध्ये वाटण टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी देखील घालायचं आहे, कारण त्याची कन्सिस्टन्सी बघायची. जर खूपच घट्ट राहिलं आपलं हे वाटण तर त्यामध्ये थोडंसं पाणी देखील घालायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याची कन्सिस्टन्सी म्हणजेच किती पातळ किंवा किती घट्ट तुम्हाला कढी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही ही कढी बनवायची आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण ही जी कढी बनवलेली आहे त्याला आपण 1-2 उकड काढून घ्यायची आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता जशी आपली नॉर्मल कढी आहे म्हणजे जशी आपण नॉर्मल कढी बनवतो तशीच या कढीची देखील कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे पातळ देखील आहे आणि घट्ट देखील, म्हणजे जशी आपल्याला हवी असते तशीच ही कढी देखील बनवून तयार झालेली आहे आणि खायला देखील तितकीच सुंदर आहे, खूपच छान लागते खायला. नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्ही साबुदाणा खिचडीसोबत देखील ट्राय करू शकता किंवा जर का तुम्हाला नुसती भगरसोबत ट्राय करायची तशी देखील तुम्ही कढी बनवू शकता. तर इथे आपली ही कढी बनवून तयार झालेलीच आहे. याला फक्त आपण एक उकळ काढणार आहोत. आता आपली कढी ही चांगल्यापैकी तयार झालेली आहे. तुम्ही उकड थोडीफार जरी आली तरी चालेल, एकदम जास्तीचीच पूर्ण उकड यायलाच पाहिजे असं नाही आहे, कारण शेवटी ही कढी ही कढीच आहे, बनून तयार झालेलीच आहे, कारण त्याला आपण तेलामध्ये फोडणी दिलेली आहे. तर इथे आपली कढीला चांगल्यापैकी उकड आलेली आहे. तर आता आपण जी भगर आपण त्या दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली होती ती या गॅसवरती ट्रान्सफर करणार आहोत आणि एक चाळणी म्हणजे झाकण किंवा तुमच्याकडे जेही असेल छोटं मोठं ताट ते झाकून आपण याला शिजवून घेणार आहोत. तर आपली दुसरी कामं देखील आवरली जातात आणि आपली भगर ही व्यवस्थित अशी शिजून देखील होते. तर उपवासाच्या दिवशी सगळ्यांनाच साबुदाणा हा आवडतो जरी तरी साबुदाणा हा पचायला हा जड असतो. सगळेच जण साबुदाणा आवडीने खातात, मात्र संध्याकाळी उपवास जेव्हा आपला असतो, जशी शिवरात्रीला देखील आपण 2 टाईम उपवास करत असतो आणि एकादशीला देखील 2 टाईम उपवास करत असतो, त्यावेळेस आपल्याला हलकं फुलकं हवं असतं. तर ही रेसिपी त्यासाठीच आहे. जर एकादशी म्हटली आणि जर 2 टाईमचा जर तुमचा उपवास आला तर तुम्ही ही भगर नक्की ट्राय करा, कारण भगर ही हलकी असते पचायला देखील आणि खायला देखील खूपच छान लागते. तर इथे आपली ही भगर बनून तयार झालेली आहे, कढी देखील तयार आहे आणि तोंडी लावायला मी एक हिरवी मिरची यामध्ये ठेवणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही भगर आणि भगरची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.